सर्वांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत ते वांग्याचे भरीत. बघताय आपण माझी तयारी झालेली आहे. हे वांग आणि टमाटे मी चांगलं तेल लावून याला मी भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांद्याची पात आहे, मटार आहे, कोथिंबीर आहे, ठेचा करून घेतला आहे मी, कांदा आहे, गरम मसाला आणि हळद. चला आता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हे जे आपण वांगे भाजून घेतलेले आहेत, भाजायच्या आधी याला मी चांगलं कट मारून याच्यामध्ये तेल सोडून मग याला फ्राय केलं आहे. चांगलं म्हणजे सगळं आतून बाहेरून ते छान फ्राय होतं. आता याला आपण सोलून घेऊया आणि नंतर त्याला स्मॅश करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी भरीत. मस्त खा, स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण की मी ते जे वांगं होतं आत्ता भाजून घेतलेलं ते चांगलं त्याचं मी साल काढून त्याला चांगलं व्यवस्थित स्मॅश केलेलं आहे. आणि टमाटासुद्धा जो भाजला होता आपण त्यालासुद्धा आपण त्याला व्यवस्थित आपण त्याची साल काढून त्याला आपण त्याचे फोडी स्मॅश करून घेतलेलं आहे. इकडं वरती आपण आता पॅन ठेवलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी भरीत, वांग्याची भरीत. पॅन गरम झाला की आपल्याला त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल.
त्या बाईला ना आता कष्ट द्यायचे का आनंद द्यायचा?
गरम झाले की आपण त्यात मोहरीची फोडणी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. तेल तापलेलं आहे, आता आपण त्यात फोडणी टाकून घेऊया. मोहरी टाकलेली आहे मी. आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. थोडी कांद्याची पात आणि वाटाणे, मटर सॉरी, त्याला आपण चांगलं आता परतून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आपल्याला, जास्त हाय नाही करायची. लसूण आणि मिरची यांचा ठेचा आपण याच्यामध्ये आता ॲड करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप छान आहे. सध्या वांगे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि सर्वांचं आवडती ही डिश आहे भरीत. थोडी हळद आणि गरम मसाला आपण आता टाकून घेऊया.
बघत रहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. तिखटही आपण टाकून घेऊया.
ऐकावं ते नावालाच आहे.
आता स्मॅश केलेला टोमॅटो
काय काय लोक ना मुलीचा बाप करून.
छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि शेवटी आपण वांग आणि कोथिंबीर टाकणार आहोत. तर आपल्याला वांग याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळंच बन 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 आणि भांडणाला शेंडाला बुडू.
छान याला मिक्स करायचं आहे.
एकच नाही वडील भांडण करते भांडण करते.
वांग आपलं खूप छानपणे आपण स्मॅश करून घेतलेलं आहे. आता फायनल म्हणजे कोथिंबीर आणि चवीपुरतं आपल्याला मीठ ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. ह्यालाही छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
समोर आपण काय सांगायचं?
बघत रहा Aku's Kitchen. Finally आपण याच्यात मीठ टाकून घेऊ आणि त्याला चांगलं हलवून घेऊया, म्हणजे आपली भरीत सर्व करायला तयार होईल. नक्की करून बघा आपण, खूप छान आणि सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. आपलं भरीत आता तयार झालेलं आहे. याला मी आता बाउलमध्ये काढून घेतो. बघताय आपण गरमागरम भरीत तयार झालेलं आहे. आपण नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे, झणझणीत आणि जिभेला चव आणणारी अशी ही रेसिपी नक्की करून बघा. नाही तर सरळ माझ्या घरी या, मी आपली वाट बघतोय. आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार.